आपण ही आत्ताची ताजी दृश्य बघतोय. आमच्या प्रतिनिधीला रुग्णालयात इस्पितळात दाखल करण्यात येत आहे. आमचा सहकारी, आमचा प्रतिनिधी, आमचा सहकारी kiran tajane. Pudhari News आणि पुढारी वृत्त समूह पूर्ण ताकदीनं kiran tajane आणि आम्ही सगळ्या पत्रकारांच्या सोबत आहोत. हा मुद्दा आम्ही केवळ एवढ्यापुरता ठेवणार नाही. विक्रांत, आपणही बघतोय एकीकडे आपला सहकारी किरण ॲडमिटेड आहे, आपण सग त्याच्या कुटुंबियांशी सुद्धा संपर्कात आहोत, त्याची संपूर्ण काळजी आपण घेतो. इतकंच नाही, आपण मगाशी योगेश खरे आणि अभिजित सोनवणेंशी सुद्धा बोललेलो आहोत, त्यांच्याशी सुद्धा आपण संपर्क ठेवलेला आहे. मात्र हा मुद्दा आपण लोकांचा मुद्दा म्हणून लावून धरायचा आहे. ही मारहाण आज समोर तरी आली, कारण शेवटी आपण सगळे पत्रकार आहोत, टीव्ही मीडियावाले आहोत, त्यामुळे लगेच कॅमेरा आणि शूट वगैरे आपण करू शकलो. अशा किती घटना होत असतील विक्रांत की ज्या अनरिपोर्टेड राहिल्या असतील? भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत आहेत. अजित चव्हाण हे प्रवक्ते सुद्धा आहेत आणि मूळचे nashikचे आहेत. अजित, मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही पत्रकार राहिलेला आहात, हा प्रकार चाललेला आहे, देवस्थान प्रवेशासाठी कोणत्या या पावत्या घेतल्या जातात, काय अधिकार आहे त्याला? आणि पत्रकार जर का सांगतायत की तुमच्या गावात तुमचंच कव्हरेज करायला आलेलो आहोत, त्यांना थांबवलं जातं, याबाबतीत काय करता येईल?
नाही, सर्वप्रथम तर kiran tajaneंना जी मारहाण झालेली आहे त्याचा मी अत्यंत तीव्र शब्दात निषेध करतो. मी आपला फोन ठेवल्या ठेवल्या इमिजिएट तिथले पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आहेत त्यांच्याशी संपर्क करून या सगळ्या लोकांवरती गुन्हा दाखल करून कडक कारवाईची मागणी करणार आहे. नगरपालिकेच्या उत्पन्न वाढीकरता तिथे येणाऱ्या भाविकांकडनं हा कर घेतला जातो अशी प्राथमिक माहिती माझ्याकडे आहे.
हम्म
परंतु पत्रकार किंवा इतर मंडळी जर येणार असतील तर निश्चितपणे त्यांच्याकडनं हे घेता कामा नये. गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हे वसुलीचं काम दिलंय का? त्यांची चारित्र्य पडताळणीची प्रमाणपत्र पोलिसांच्याकडे आहेत का? आणि मारहाण जर झाली असेल, मी किरणना व्यक्तिगत ओळखतो, त्यांच्या पत्रकारितेची सुरुवातच माझ्या डोळ्यासमोर सुरू झाली.
हम्म
अतिशय निस्पृह पत्रकार आहे आणि ते ज्या पद्धतीनं पत्रकारिता करतात, मला इतरही काही अँगल त्याच्यामध्ये आहे का की त्यांच्या पुढारीनं दिलेल्या काही बातम्या कोणी नाराज होतं आणि
नाही अजित, मी तुमच्या अजित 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 तुमच्या माहितीसाठी सांगतो, कारण तुम्हाला लगेच आता फोनवरती घेण्यात आलेला आहे. संत महंतांची तिकडे एक कार्यक्रम होता, तो कव्हर करायला zee चोवीस तास, साम टीव्ही, pudhari news याचे सगळे एकाच गाडीतून जात होते आणि ही जी कोण मंडळी आहे त्यांनी त्यांच्याकडनं काय कर वसूल करायचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की आम्ही पर्यटनासाठी आलेलो नाहीये, तुमच्याच गावातला कार्यक्रम कव्हर करायला आलेलो आहोत. इथे वस्तुतः आयोजकांची पण जबाबदारी येते, मात्र त्याच्यात बाचाबाची इतकी वाढली की सरळ यांनी मारहाण सुरू केली, ज्याची दृश्य सुद्धा दिसत आहेत. एकट्या फक्त किरणला झालेली नाहीये, तुमचे एकेकाळचे सहकारी योगेश खरेंना मारहाण झालेली आहे, धक्काबुक्की झालेली आहे, अभिजित सोनवणेंना धक्काबुक्की झालेली आहे. आता तुम्ही सांगा.
नाही, हा विषय अत्यंत गंभीर आहे. याच्यामध्ये आपण म्हणजे याचा करावा तितका निषेध थोडा आहे. मी आता सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये पत्रकार परिषदांच्या निमित्तानं फिरतोय, त्यामुळं मी आता टीव्हीवर लगेच पाहू शकत नाही, पण आपण सांगताय त्यानुसार मला याची कल्पना आहे. अशा पद्धतीचे पैसे जिथं पालिकेकडनं वसूल केले जातात याची माहिती मला आहे.
हम्म
पण ज्या पद्धतीनं ही मारहाण झालेली आपण असं सांगतायत हे अत्यंत गंभीर आहे.
हम्म
याच्यातला एकही माणूस सुटणार नाही याची मी आपल्याला खात्री देतो सरकारचा प्रतिनिधी म्हणून. इमिजिएट आज संध्याकाळी nashikमध्ये पोहोचल्याबरोबर मी थेट आधी पोलीस अधीक्षकांची भेट घेईन. मी इमिजिएट माझे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्याशी या विषयावरती आता लगेच बोलतो. हा विषय अत्यंत गंभीर आहे, ही गुंडगिरी सहन केली जाणार नाही.
अजित, तुमच्याकडनं या सहकार्याची अपेक्षा आहे. तुम्ही एकेकाळी पत्रकार राहिलेला आहात, पत्रकारांवरच्या जबाबदाऱ्या, त्यांचे ताणतणाव तुम्हाला अतिशय नीट माहिती आहेत. आपण nashikचे आहात, त्यामुळे तुम्ही हा मुद्दा लावून धराल अशी अपेक्षा आहे. काही लोकांमुळे देवस्थान, तिकडचं प्रशासन, नगरपालिका किंवा ही मंडळी तिकडे बदनाम होऊ नयेत अशीच अपेक्षा आहे आणि यासाठी आपलंही सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.